शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा व अनुदान जमा, एकही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. तीन जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट, यात तुमचा जिल्हा असू शकतो. पहिली अपडेट पाहूया बुलढाणा जिल्ह्यातून. नैसर्गिक आपत्ती अवकाळी पावसामुळे नुकसानाची भरपाई अग्रक्रमाने देण्यात येत आहे. एक रुपयात पीक विमा, सौर कृषी पंप आणि नुकसान भरपाई देताना मदतीसाठी क्षेत्र वाढवण्यात आले आहे. यातून शेतकऱ्यांना मदत करण्यात येत आहे, असे प्रतिपादन या ठिकाणी पालकमंत्र्यांनी केले आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. ही अपडेट आहे सांगली जिल्ह्यातील. अवकाळी पावसामुळे नुकसान भरपाईपोटी सुधारित शासन निर्णयानुसार वाढीव दराने तीन हेक्टरच्या मर्यादेत जिल्ह्याची एकूण अठ्ठावन्न कोटी रुपये शासनाकडे अनुदानाची मागणी. एक रुपयामध्ये पीक विमा योजनेतून आज अखेर बासष्ट हजार शेतकऱ्यांना जवळपास सतरा कोटी रुपये या ठिकाणी देण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही आहे सोलापूर जिल्ह्यातील. या ठिकाणी ट्विटरच्या माध्यमातून ही अपडेट दिलेली आहे. टंचाई परिस्थितीचे गांभीर्य ओळखून कोणीही कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नये. याचा अर्थ असा आहे की एकही शेतकरी कुठल्याही योजनेपासून वंचित राहू नये, प्रत्येकाला लाभ मिळावा. तर पीक विमा कंपनीकडून जिल्ह्यातील एक लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीन, मका व बाजरीचे पंचवीस टक्के अग्रिम रक्कम एकूण एकशे दोन कोटी सत्याहत्तर लाख रुपये जमा करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी पालकमंत्र्यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.